श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूर्ण भक्तीने पूजा केली जाते. नऊ दिवस उपवास पाळला जातो. यावेळी माता दुर्गा तिच्या भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी हत्तीवर स्वार होऊन येते. नवरात्रीचे नऊ दिवस पूजा आणि प्रार्थनेसाठी खूप पवित्र असतात. तुमची सर्व दुःख दूर करण्यासाठी नवरात्रीच्या दिवसामध्ये देवीची योग्य पूजा करा. चैत्र नवरात्रीचं तर आपण नवरात्रीचे आठ दिवस नऊ दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जे काही सेवा उपासना करतो त्याला आपण कुलदेवीचा कुळाचार करणे असं म्हणतो. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार कुळाचा कुळाचार पार पडत असतो. देवीची ओटी भरणे हा सुद्धा कुळाचाराचा एक भाग आहे. मग आपण घट बसवू किंवा नाही बसवत तरीसुद्धा कुळाचा कुळाचार करणे आवश्यक आहे. या काळात देवीची ओटी भरणे आवश्यक आहे, जेणेकरून देवी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते. मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती देणार आहे. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटलं की तुम्ही बरेच सारी बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येतात. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जय श्री दुर्गा माता, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले तर नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी, पहिला नियम आहे. तर आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी चालते. म्हणजे काय, तर घटस्थापनेपासून रामनवमीपर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातल्या त्यात कोणत्याही दिवशी तुम्ही ओटी भरू शकता किंवा एखादा दिवस निवडू शकता. परंतु दुसरा नियम असं सांगतो की नवरात्रीमध्ये सातवे माळेपासून देवीची ओटी भरावी. याचं कारण असं आहे की आपल्याकडे गौरया येतात तेव्हासुद्धा आपण त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा मग आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल, काही ठराविक दिवस असतील जेव्हा माहेरवाशी माहेरी राहायला जातात तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते, किंवा अगदी एक दिवसापुरती जरी आपल्याकडे कोणी पाहुणी आली तरी आपण ओटी कधी भरतो, अगदी ती जाण्याची वेळ येते तेव्हा, तिची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा. म्हणून आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा सातव्या माळेपासून पुढे भरावी.
कारण इथून पुढे नवरात्रीचा उत्तरार्ध असतो. आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून तर कधीच जात नाही. आपल्या घरामध्ये तिचं निवासस्थान असतं, ती कायमस्वरूपी आपल्या जवळच राहते. नवरात्रीच्या नऊ दिवसांसाठी देवी आपल्याकडे येते असं म्हणतात, पण यावर्षी आठ दिवसांचं नवरात्र आहे, तेव्हा रामनवमी दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय याचा अर्थ, कुलदेवीच्या नवरात्रीमध्ये काही दैविक तत्व असतं, ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं, म्हणून नवरात्रीच्या उत्तरार्धात आपण त्याची सांगता करण्याची वेळ येते. म्हणून सातव्या माळेला किंवा नवव्या माळेला आपण ओटी भरू शकतो. मग अगदी तुम्ही रामनवमीच्या दिवशी ओटी भरायची असेल तरीसुद्धा भरू शकता. तर देवीच्या ओटीच्या साहित्यामध्ये देवीची ओटी कशी भरावी ही संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं हे प्रथम जाणून घेऊया. ओटी भरण्यासाठी एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा घ्यायची, एक पाण्याचा नारळ घ्यायचा, त्याला शेंडी असावी, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर म्हणजे वाटीभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल पाच किंवा सात बांगड्या, खोबऱ्याचा तुकडा, खारीक, गजरा, देवीला वाहण्यासाठी हार आणि फुले, हे सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना घ्यायचं आहे. हे साहित्य ब्लाऊज पीसावरती आपल्याला ठेवायचं आहे. तर ओटी कशी भरायची हे सर्वप्रथम पाहूया. प्रथम आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते. ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. जी घडी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे. देवीला आपण जी साडी अर्पण करतो ती सुती आणि रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये सुती आणि रेशमी धाग्यामध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची किंवा धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. इतर धाग्यांपेक्षा याची तुलनेत या धाग्यांमध्ये या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून ती काठपदराची साडी असावी. साडी घेण्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही खण पण घ्यावा किंवा ब्लाऊज पीस घ्यावा, अशाच पद्धतीचा असावा तो देखील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करावी, कारण नऊवारी साडीला नऊ वर असतात, नऊ स्तर असतात, जे देवीचे कार्य करणारे नवरूपं आहेत ते दर्शवत असतात, म्हणून नऊवारी साडी देवीला अर्पण करायची असते. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे साडीचा रंग काळा निळा नसावा. ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा रंग, जांभळा, गुलाबी असे वेगवेगळे रंग आपण घेऊ शकतो.
तर आपल्याला ताटामध्ये अशा प्रकारे एक साडी ठेवायची आहे. नंतर त्याच्यावर आपल्याला खण ठेवायचा आहे किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. नंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक आणि या सर्व गोष्टी ठेवायच्या आहे. एक रुपयाचं नाणं किंवा तुम्ही यथाशक्ती अकरा रुपये, एकवीस रुपये ठेवू शकता. हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, घरचे थोडेसे तांदूळ, त्यानंतर शृंगाराचे दागिने, जेवढं तुम्हाला ठेवता येईल तेवढं ठेवावं. मंगळसूत्र, जोडवी, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, मेहंदी सर्व साहित्य तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा, जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो आणि तो विडा आपल्याला देवीला अर्पण करायचा असतो. त्याला तांबूल असं देखील म्हणतात. तर तो विडा जो आहे तुम्ही देवीचं मंदिर जिथं असते तिथं तुम्हाला सहज मिळून जाईल. यासोबत बघा तुम्ही एक फळ पण देऊ शकता, केळी, सफरचंद असं. जर नसेल ठेवायचं तर नाही ठेवलं तरी चालेल. संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार करायचं आहे. नंतर अक्षदा अर्पण करायचे आहे आणि जे ताट आहे, जे ओटी आहे ते पहिले आपल्या छातीला स्पर्श करायचे आहे आणि त्यानंतर देवीच्या पायाजवळ आपल्याला ते अर्पण करायचे आहे. म्हणजे देवीकडून चैतन्य मिळावे. मनामध्ये तुम्ही अशी प्रार्थना करा की हे देवी आई ग, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे आणि जी काही इच्छा असेल ते तुम्हाला सांगायचे आहे. नेहमी आपली इच्छाच असावी असं काही नाही. तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली की माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराटी नांदू दे, माझ्याकडून चूक भूल काय झाली असेल तर मला माफ कर गं आई. आपल्याकडून चुका होत असतात. बघा, आपण माणूस आहे तर कधी कदाच चुका होणं हे साहजिकच आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली तर आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला काहीतरी प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळत असतो, तर ते आपण घरी घेऊन देवघरामध्ये देखील ठेवू शकतो. समजा तुम्ही ओटी भरली तर त्या वस्तूंचं काय करायचं, तर त्या ओटीतल्या ज्या काही वस्तू असतात शृंगाराच्या, दागिने, साडी वगैरे, तर आपण त्या घरातील महिला वापरू शकतो किंवा त्या सर्व वस्तू आपण वापरू शकतो. आणि जो प्रसाद असतो खाण्याचा तो आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. मात्र दक्षिणा जी आहे ती वापरायची नसते. आपल्या जवळपास कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये तुम्ही टाकू शकता.
बाकी सर्व वापरायच्या वस्तू ज्या आहेत तुम्ही स्वतः वापरू शकता. देवीला अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये मात्र अजिबात वापरू नयेत, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला देखील घालू शकतो. आता आपण ओटीच्या साहित्याची माहिती, नियम थोडक्यात जाणून घेऊया. ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं तर कोणी महागडे अगदी वीस वीस हजाराच्या साड्या घेतं, तर कोणी सोन्याचे मुकुट देतं, कोणी चांदीचं काही देतं. देवीला असं दान करत असतात वस्तू ओटीमध्ये, पण एवढं त्यांनी मोठं केलेलं असतं म्हणजे देवी त्यांनाच पावणार आणि मी छोटासा ब्लाऊज पीस किंवा खण नेला, नारळाची ओटी भरली म्हणून देवी माझ्यावर पावणार नाही, तर असं काहीही नसतं. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय असते. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई आपल्या हाकेला नेहमीच धावून येते. म्हणून यथाशक्तीने मनापासून तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. अगदी ज्यांना या प्रकारचं साडी किंवा वस्त्र काहीच घेणं शक्य होणार नाही त्यांनी कोरा ब्लाऊज पीस घेतला आणि त्याच्यावर काही साहित्य ठेवलं किंवा मग एक चमकदार ओढणी असते, आपण तिला चुनरी असं म्हणतो, तर ती सुद्धा तुम्ही वस्त्र स्वरूपात अर्पण करू शकता. ते देखील देवीला अर्पण केलेले चालते. जर नारळ नाही भेटला तर पर्याय म्हणून तुम्ही खोबऱ्याची वाटी घेऊ शकता, एखादा फळ घेऊ शकता, सुपारी, तांदूळ या सर्व वस्तू देखील घेऊ शकता, लिंबू घेऊ शकता. तुम्हाला काही कारणामुळे चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला जमलं नाही तर तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्येचा दिवस सोडून कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकता. जसे की चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातील अष्टमी असेल, चैत्र महिन्यातील एखादा मंगळवार, शुक्रवार असेल तर या दिवशीसुद्धा तुम्हाला देवीची ओटी भरता येईल. ओटी भरणे हा आपल्या कुलदेवीच्या कुळाचाराचा एक भाग असतो आणि कुलदेवीचा कुळाचार प्रत्येक घराण्याने पार पाडलाच पाहिजे आणि त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. तुम्ही कुलदेवीची ओटी तुमच्या घरी सुद्धा भरू शकता. आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदूळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ घ्यावेत. तुम्हाला यासाठी जे तांदूळ घ्यायचे असतात ते का घेतले जातात, तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेल्या सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ आहे. म्हणून ओटी भरताना साधारणतः बरेच जण असे विचारतात की तांदूळाचा जास्त वापर का करतात, तर मग पौराणिक कथा आणि आपले जे काही शास्त्र आहे त्यामध्ये जर असं वर्णन केलेलं आहे की पृथ्वीवर तयार झालेल्या सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ, आणि तांदूळ या धान्याकडे एक प्रकारचं शांतीचं प्रतीक म्हणून मानलं जातं, कारण त्याचा रंग पांढरा असतो. त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल तर लग्नाची किंवा अक्षदा असतील, देवपूजा असेल तर तांदूळाचा जास्त वापर केला जातो. साधारणतः तुम्ही दोन्ही हाताच्या उंजळीमध्ये मावेल एवढे तांदूळ घेऊ शकता. देवीला आवडणारा पानांचा विडा घ्यायचा आहे, पण पानांचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे. तुम्ही पाहून घ्यायचा आहे. हा तांबूल किंवा पानांचा विडा घेताना त्यामध्ये बडीशेप असेल किंवा मग गुलकंद असेल अशा पद्धतीचा घ्यावा. बाकी तंबाखू आणि सुपारी यांचा समावेश असलेला विडा तुम्ही घ्यायचा नाही. तुम्ही घराच्या घरी सुद्धा हा विडा तयार करू शकता. म्हणजे तुम्हाला विडा जमत नसेल तर तुम्ही पानावर फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर ठेवली तरी चालेल. फक्त विड्याचं पान ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही त्यामध्ये नंतर खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोट्या खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवताना मात्र काळजी घ्यावी की ते लेकूरवाळं असावं. म्हणजेच काय तर त्याला फाटे फुटलेले असतात. असे हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे जे की वंशवृद्धीचं प्रतीक समजलं जातं. सिंगल हळकुंड जे असतं ज्याला फाटे फुटलेले नसतात ते पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून कधीच वापरायचं नसतं. प्रत्येक भागामध्ये ओटीचं साहित्य थोडंफार फरकाने वेगळं मिळत असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या, त्यानंतर आपल्या कुलदेवीला किंवा कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा गजरा, वेणी देवीला अर्पण करा. देवघरामध्ये देवीचं स्वरूप असेल आपल्याकडून ते हलता कामा नये. यानंतर काय करायचं, पाण्याचं एक चौकोनी मंडल घालायचं. जसं आपण नैवेद्य दाखवताना करतो अगदी तसं मंडल घालायचं. आणि त्यानंतर शिधाचे ताट जे आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. तर शिधा म्हणजे काय, तर देवीची ओटी भरताना तो आवश्यक असतो. तो का अर्पण केला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय देवीची ओटी अपूर्ण मानली जाते. शिद्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ असतं ते घ्यायचं असतं. त्याऐवजी तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊ शकता. दोन तीन लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये हे साहित्य आपल्याला घ्यायचं असतं. याला आपण कोरडा शिधा दान करणं असं म्हणतात. पहिलं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, डाळ, तेल हे जास्त प्रमाणात असतं.
कारण मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो किंवा कुटुंबामध्ये आपल्या भावकीमध्ये वाड्यामध्ये जर कोणी वारलं तर ते सूतकसुद्धा असतं. कारण ते संपल्यानंतर किंवा मासिक धर्म संपल्यानंतर या वस्तू आपण बदलत नाही, हे सगळं साहित्य आहे तेच वापरतो, कारण हे साहित्य आपल्या घरामध्ये भरपूर असतं. त्यामुळे एक प्रकारे आपल्याकडून जर हे वापरलं नाही तर अन्नाची नासडी होऊ शकते, त्यामुळे ते फेकून देऊ शकत नाही. त्यामुळे असं म्हणतात की कोरड्या शिदाला कधीच विटाळ नसतो, म्हणून आपण देवीला हा शिदा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. किंवा दुसरं कारण, जेव्हा आपण खरोखरच देवीच्या मूळ पीठावर जातो तेव्हा मूळ पीठावर शक्तिपीठावर देवीचं मंदिर असेल तर ते घरापासून फार दूर असतं. साहजिकच आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी फार जास्त वेळ लागतो. मग समजा आपण घरूनच काही अन्नपदार्थ देवीसाठी बनवून घेऊन गेलो तर तो तिथे जाईपर्यंत खराबसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे कोरडा शिदा ठेवण्याची पद्धत आहे, जेणेकरून समजा आपण देवीच्या मूळ शक्तिपीठावर गेलो तर हा कोरडा शिदा तिथे दिला जातो आणि देवीचा ओटी भरण्यासाठी आपण तो वापरू शकतो. देवीची ओटी भरण्याचा मुख्य कारण म्हणजे यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं, आपल्याला देवीची आध्यात्मिक ऊर्जा मिळते, आपल्याला ती प्राप्त होत असते. देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते, रक्षण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी, चोळी आणि खणा नारळाची ओटी अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता या व्हिडिओमध्ये सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा भाग, आमच्या घरातील महिला गरोदर आहेत किंवा मी एकटीच आहे आणि मी गरोदर आहे तर चैत्र महिन्यामध्ये मी देवीची ओटी भरू शकते का? तर तुमच्या घरातील कोणीही महिला असो किंवा गरोदर असो, त्या चैत्र महिन्यामध्ये जर ओटी भरू शकत नसतील, ती महिला एकटीच असेल, तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये जर पुरुष आहेत, जर तुम्ही गरोदर आहात तर मग ओटी भरायची नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली असते, कारण तुमच्या पोटामध्ये बाळ असतं. त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही बाळ वगैरे झाल्यानंतर देवीच्या दर्शनाला जाऊन बाळाला सुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने जाईल, त्यावेळी देवीची ओटी भरा तरीसुद्धा चालेल. आणि नवरात्रीत घरातल्या पुरुषांनी ओटी भरली तर चालेल का? मग नक्कीच चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा आपल्याला देवीची ओटी भरायची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल, मासिक पाळी असेल, त्यामुळे ती ओटी भरू शकली नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालते. त्यामध्ये पुरुषांनी ओटी भरली तरीही चालते किंवा मग घरातील कुमारिका मुली असतील, अविवाहित मुली असतील, त्यांनी ओटी भरली तरीसुद्धा चालेल.
तुम्ही जशी ओटी भराल तशी देवी आई नक्कीच तिचा स्वीकार करेल. तुमच्या मनातील मोठ्यात मोठ्या इच्छा ती पूर्णसुद्धा करेल. चैत्र नवरात्रीमध्ये अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ओटी भराल अशी मी अपेक्षा करते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री दुर्गा माता.